परिचारक गटातील काही नगरसेवक आघाडीतून लढल्यास क्रॉस वोटिंगचा फटका नगराध्यक्ष पदाला बसू शकतो. नेमकं परिचारकांच्या गोटात काय चाललंय, परिचारकांची कट्टर उमेदवारांची भूमिका काय आहे आणि याचा काय परिणाम होऊ शकतो, हेच आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात S prime news. तर दर्शक हो, सुरुवातीला आपण हे पाहूयात, मागील काही दिवसापासून परिचारक गटातून म्हणजेच भाजप पक्षातून नगरपालिकेची निवडणूक लढवण्याचा घाट घातला गेला आहे. परिचारकांच्या 40 वर्षाच्या सत्तेत पहिल्यांदाच आघाडी सोडून पक्षाच्या चिन्हावर लढवण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं आघाडीत असणारे इतर घटक नाराज देखील झाल्याचं चर्चा आहे. त्यामुळं परिचारक गटातून जर भाजपच्या म्हणजेच कमळ चिन्हावर निवडणूक लढवल्यास काही भागात असणारा मुस्लिम, दलित, मराठा हा मतदार या उमेदवाराला मतदान करू शकणार नाही, असा एक ट्रेंड सध्या चर्चेला जातोय. त्यामुळे या भागातील काही नगरसेवकांनी परिचारक गटाला इशारा देत सांगितलं की आम्हाला आघाडीतून लढायचं आहे. त्यासाठी परिचारकांनी पक्षाकडे प्रयत्न देखील सुरू केलेत. याबाबतची काल नुकतीच बैठक झाली, त्यामधून सुमारे 4 ते 5 नगरसेवक हे आघाडीतून लढण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. कारण काही जे भाजपचे नगरसेवक उमेदवारी दिलेली आहे, जे अधिकृत उमेदवारांना एबी फॉर्म दिलेले आहे, अशा सगळ्या उमेदवारांचे फोटो, नावं आणि चिन्ह सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहेत. मात्र यातील काही प्रभागातून काही उमेदवारांचे फोटो आणि प्रभाग नंबर दिसून येत नाहीत. त्यामुळे त्यांना या प्रभागातून आघाडीतून लढायची मानसिकता त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळं परिचारक गट नक्कीच अडचणीत आलाय. त्याचं नेमकं कारण सांगायचं झालं तर या भूमिकेमुळे नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराला कमळ चिन्ह आहे. जर कमळ चिन्हाचा प्रचारच झाला नाही, फक्त यांच्याच चिन्हाचा प्रचार झाला तर कदाचित या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला क्रॉस वोटिंगचा फटका 100% बसू शकतो. आता या दृष्टीने देखील परिचारक गटातून चर्चा सुरू आहे की नेमकं करायचं काय. तर यासाठी आज निर्णायक निर्णय होऊ शकतो. मात्र या उमेदवारांना जर कमळ चिन्ह दिल्यास या भागात असणारा मतदार हा मतदान करू शकत नाही. हा जो ट्रेंड आहे, हा जो विचार पुढे आलेला आहे, कदाचित तो चुकीचा देखील असू शकतो. कारण मागील झालेल्या विधानसभेत या भागातून बऱ्यापैकी भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना लीड दिलं गेलं होतं. त्यामुळं कदाचित पक्षश्रेष्ठीकडून आघाडीची मागणी फेटाळण्यात येण्याची शक्यता व्यक्त होत आहे.